मुख्यमंत्र्यानं हे गिराईक माझ्याकडं सुधरवाय पाठवलंय. सगळेच काम मुख्यमंत्री करत नाही ना, उपमुख्यमंत्र्याकडे काही दिलेलं असतं की नाही? हं, सध्या सगळं त्याच्यावरच अवलंबून आहे महाराज. या खाली तर ते असं आहे ते दादा. आणि ते काय सांगायचं आता, कळलं त्याला कळलं, लय नका कळवून घेऊन अवघड होईल आपलं. आता असं येते मग ते खाली आले दादा. मग रुक्मिणी माता म्हणल्या सुधरवतो तुम्हाला, काळजी नाही. रुक्मिणी माता म्हणल्या खरंय नारद राव तुमचं, नवऱ्याला राव म्हणावं ना, खरंय नारद राव तुमचं. असं आजकाल काय झालंय, हाय क्लास सोसायटी कुठली आहे जी नवऱ्याला अरतुर बोलते. जी पोरगी नवऱ्याला एकेरी बोलते ती हाय क्लास सोसायटी आहे. जी नवऱ्याचा सन्मान ठेवत नाही, सासू सासऱ्यांचा सन्मान ठेवत नाही, ती हाय क्लास सोसायटी आहे. एका बाईने मला हट्ट करून चहा प्यायला नेलं. म्हणलं ताई मी चहा पित नाही, दूध पिये. बरं ती एकशे वीस किलो, मी चाळीस किलो, मी उडत गेले तिच्या मागे, धरलंच तेवढं जोरानं महाराज, आपलं फरफटत. चहा म्हणलं चहा पे, दूध पे, दूध दिलं. तिला काही माझ्यावर प्रेम वगैरे किंवा मला काही तिला काही माझ्याविषयी दया वगैरे नव्हती, काही आत्मीयता वगैरे नव्हती, पण तिला फोटो काढून स्टेटस ठेवायचे होते. जोपर्यंत तुमच्याकडे प्रसिद्धी आहे आणि खिशात पैसा आहे तोपर्यंत लोक तुमची आहेत. मला माहित आहे. ज्या दिवशी खिशातला पैसा संपला आणि नावातली प्रसिद्धी संपली त्या दिवशी मायबाप, संत आणि देव याच्या पलीकडे तुमचं कोणी नाही, हे कायम लक्षात ठेव. हा, उद्या माझा आवाज बंद पडला ना, बोलव चाल का मला? खुशाल तोंड घेऊन नाही म्हणताय, अरे मी काही येणार आहे का, बोलवा तरी खरं. पण खरं आहे ते खरंच आहे. तुम्ही नाही, कारण आज मी बोलतीये माझं तुम्हाला पटतंय म्हणून तुम्ही इतक्या लांबून बोलवताय, कळतंय? असंच असतं प्रत्येकाचं या विषयाकडे. पण देवाचं तसं नाहीये. करी लाभावी ना, हा साधा वया भक्ती काज नाही लाज धरीत, तो मालक आहे माझा या विषयाकडे. मग काय अधिकार दादा. रुक्मिणी माता म्हणल्या खरं आहे तुमचं, असंही देवाचं प्रेम वाटून वाटून माझ्या वाटणीला फारच कमी येतं, तुमचं आणि माझा राजा राणीचा संसार कसलं भारी. पण कसं आहे ना नारदराव, असं आपण हाताला हात धरून धुळ्यात गेलो, धुळ्यातली माणसं काय म्हणतील? कृष्णाची बायको रुक्मिणी नारदाच्या हाताला धरून आली, लोक चांगलं म्हणतील का? लोकांची बायको घेऊन फिरल्यावर लोक चांगलं म्हणतात का? आपली घेऊन फिरल्यावर कोण नावं ठेवतं का? हा, घ्यायचा तो उपदेश घ्या महाराज, बरं का? असं असतं ते. मग आता नाही म्हणलं आपण काय करू, विधिवत लग्न करू. मी देवाच्या नावाची माळ काढते आणि तुमच्या नावाची घालते, तुम्ही माझे विधिवत पती झालात की समाजात वावरायला काही आपल्याला टेन्शन नाही. असं म्हणून रुक्मिणी मातेनं नारदाला अशा कुंडात आंघोळ करायला पाठवलं. म्हणले मी विधीची तयारी करते, तुम्ही पुढच्या कुंडात जाऊन आंघोळ करून या. रुक्मिणी मातेनं नारदाला ज्या कुंडात पाठवलं ते कुंड पार्वती मातेनं शापित केलं होतं. महादेवाशिवाय जो कोणी यात आंघोळ करील त्याचं लिंग प्रवर्तन होईल.
नारद आत गेले खरं, पण वर आलेच नाही. नारद आले नाही, आली. उगच्या उग धोतराच्या निर्या गेल्या आणि साडीच्या निर्या आल्या. चांगले नारायण नारायण करीत होते. शिंडी गेली आणि कमरापर्यंत केस आली. इकडं नतनी, इकडं मुरणी, इकडं ठुशी, झुमका. नारद की तो भई नारदी. नारदांची काय झाली? नारदी चांगली. इतकं अवघडल्यासारखं वाटलं त्यांना. म्हणले देवानं काय चुकवलं, म्हणजे चांगला धोत्रातला जीव साडीत आला ना. अशी चवळीच्या चवळीच्या शेंगासारखी देखणी नार पाण्यातनं बाहेर आली. ज्या जंगलात ते निघाले, कोळ्याचा राजा देवराजा नावाचा राजा, अकराळ विक्राळ, खांद्यापर्यंत केस, दष्टपुष्ट, काळा कुळकुळीत, तसल्या येड्याला तसल्या रानात तसली देखणी स्त्री दिसली. आधीच येड ती, तेवढी देखणी स्त्री बघितल्यावर अजून येडं झालं. धरलं तिच्या हाताला, चले. नारदी म्हणली तुम्हाला माहितीये का मी कोण आहे? गपे तू चल. ती म्हणले मी आत्ताच बदलले, गपे चल. वडीत वडीत नेलं, हट्टाने लग्न केलं. वर्षाला एक, वर्षाला एक, वर्षाला एक, वर्षाला एक, वर्षाला एक. गणपती नाही, लेकरं झाली. दर वर्षाला एक लेकरं, साठ पोरं झाली. किती झाली धुळेकर? साठ. कुणाला झाली धुळेकर? अहो नारदीला झाली, नारदीला झाली, नारदी झाली ना आधी. नारदाला कशी नारदीला झाली. साठ पोरं कुणाला झाली? नारदीला झाली. महाराज नारदी म्हणली धनीसाठी बी पोरच होय, पोरांचा काय भरोसा, पुरगी कशी तरी सांभाळेल तरी वारं घालाय तरी पुरगी असू दे. एकसष्टावी मुलगी कपिला षष्टी, एकसष्ट लेकरं नारदीला. नारदी म्हणली आपल्याला दोन असले माय तर घरात किती त्रास होतो ग. तर माझ्या आईला माझ्या सहित तीन, आम्ही तीन बहीण भावंड. पण दोन दिवसात तरी आमची आई म्हणती काय माय लेकर आहे ती, म्हणतीच महाराज. असं काही नसतं कीर्तनकार आहे, घर ते घरच असतं. हा असतं आता माझं बहिणीचं भावाचं जमतं तेवढं जमतच महाराज बरं का, असतंच ते. तर मग आता आई आमची चिडतेच. तर असा विषय आहे. मग आता दोन लेकरं सांभाळायची, दोन तीन लेकरं सांभाळायची जीवावर, एकसष्ट लेकरं कशी ती नारदीनं सांभाळावी. नारदी म्हणली एक खातं, एक उठतं, एक बसतं, एक रडतं, एक झोपतं, असलं कुतडं सांभाळण्यापेक्षा मेलेलं बरं. रातचं उठली, कुंडात जीव द्यायला उडी मारली, मेली नाही, जाग्यावर आली. शिंडी शिंडी जागेवर आली. पुन्हा नारदीचा नारद झाले. नारद म्हणले सुटलो काय की काहीतरी पटकन कुठं ना व्हायच्या आधी पाण्याच्या बाहेर आले. पटकन गळ्यात इना घेतला, हातात चिपळ्या घेतल्या, नारायण नारायण नारायण. रुक्मिणी माता दारातच हार घेऊन उभा होत्या. नारदराव राव नको काही नको, कशाचा नारद राव, रावच राहिला नव्हता नारद. नको आई साहेब, आई साहेब, आई साहेबच बरे. पण मी काय म्हणतो आई साहेब, चुकलं होतं तर तोंडानं सांगायचं, फारच चुकलं होतं दोन चार आणायच्या, एकसष्ट बाळांपण तेवढी बऱ्या कळा कसं सोसलं माया माझ्या जीवाला माहिती. काय ते लेकर, काय तो नवरा. रुक्मिणी आईसाहेब म्हणल्या, तुमचा रोग सांगून बरा होणाऱ्यातला नव्हता. तुम्हाला चारशे चाळीसचा व्होल्टेज नाही, एक हजार व्होल्टेजच द्यावा लागत होता. मी विचार हा करतेय, नारदांची एकदा नजर चुकली त्यांना एकसष्ट बाळंतपण भोगावी लागली. तुमची किती वेळा चुकली असेल, तुमचं काय काय होईल. पण चिंता करू नका, माझे चित्त तुझे. ज्या दिवशीपासून मी भजन चालू केलं, आता मागे झाले पाहू, मागे झाले पाहू नका, पुढे जामीन आहे. तुकोबाराय म्हणले मी तुमचे जामीन करतो, सोडवतो, मी तुमचे जामीन करतो, तुम्ही फक्त काय करा, तुझं पाहता, तुम्ही फक्त त्यालाच आवडून घ्या. बर किती सुंदर आहे देव. मग ऋषी मुनी रामाकडे आले. तुम्ही जाग्यावर आले का? अहिल्याच्या पाय ते पायानं तरली होती ना. अहो आपण गुतत गुतत गेलतो, सुटत सुटत येऊ. कळतंय का? आपला विषय कुठून चालू झाला होता? रामाच्या पायांनी अहिल्या तरली, दगडाची स्त्री झाली. ऋषीमुनींना वाटलं रामाचा पाय कुठल्या जरी दगडाला लागला त्याची काय होती, हा हितून सुटलं होतं आपलं. कळतंय बाई कसं व्हायचं या विषयाकडे. मग दादा ऋषीमुनी रामाकडे गेले, मोठे मोठे दगड घेऊन गेले. कशाला? या दगडाच्या आम्हाला बायका करून. पण रामाचं देखणं तेजस्वी वैराग्यमय स्वरूप बघितलं आणि त्यांचं मन मोहून गेलं. इतका देखणा देव बघायला भेटला. त्यांना म्हणायचं होतं आम्हाला या दगडाच्या बायका करून द्या. त्यांना मोह आवरला नाही. ते रामाकडे पाहून म्हणले, देवा आम्हाला तुमच्या बायका करून घ्या. देव म्हणले येडाय का, तूही पुरुष मीही पुरुष, जमवा. देव म्हणले या जन्मात नाही, पुढच्या जन्मात तुम्ही सगळ्या गवळणी आणि मी कृष्ण. ह्या सगळ्या गवळणी ऋषीमुनींची केलेली तपश्चर्या आहे की देवाचा सहवास त्यांना लाभतोय. मग गवळणीची कधी थट्टा करायची?
संतांनी करणं वेगळं, आपण करणं वेगळं. का अधिकार दादा एवढा देखणा देवा, मग कसं देवा तुझ्याकडनं नजर फिरेल रे? एवढं देखणं स्वरूप आहे तुझं. असं नुसतं पाहिलं ना, ती गवळण म्हणतीये दादा, काली काली अलको काली काली अलको के फंदे क्यों डाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे ये मुरली वाले, हमें जिंदा रहने दे. जीव दिला पाया. काय स्वरूप आहे देवाचं. असा समोरून भगवंत आला. पिवळा पितांबर, डोक्याला मोरपीस, घुबरे गाल, लाल ओठ, मोठं कपाळ, छोटे डोळे, सणसणीत हनुवटी, कुरळे केस. स्वरूप पाहिलं आहे त्या देवाचं. आणि गवळण म्हणते देवा, आप इस तरह आप इस तरह से होश उड़ाया न कीजिए, यौवन सबर के सामने, यौवन सबर के सामने आया कीजिए, ये रंगीले नैना तुम्हें।